हगवणे कुटुंबाला कडक शिक्षा व्हावी, महाराष्ट्रासाठी ते उदाहरण झालं पाहिजे. राजेंद्र सुशील हगवणेच्या अटकेनंतर अंजली दमानियांची पहिली प्रतिक्रिया. राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajitpawar गटाचे माजी पदाधिकारी राजेंद्र हगवणे आणि त्यांच्या कुटुंबियांकडून होणाऱ्या मानसिक आणि शारीरिक त्रासाला कंटाळून त्यांची सून वैष्णवी हिने आत्महत्या केली. जमीन खरेदीसाठी पैशांची मागणी पूर्ण न झाल्यामुळे तिचा छळ करण्यात आला आणि त्यामुळेच तिने हे टोकाचं पाऊल उचललं. या प्रकरणात वैष्णवीचा पती, सासू आणि ननद यांना आधीच पोलिसांनी अटक केली होती. मात्र सासरा आणि दीर हे दोघे फरार होते. गेल्या 7 दिवसांपासून त्यांचा शोध सुरू होता आणि अखेर पुणे पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर पोलिसांनी आता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे या दोघांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पहिली प्रतिक्रिया दिली. अंजली दमानिया म्हणाल्या की मला खूप बरं वाटलं ऐकून की त्या दोघांना अटक झाली आहे, पण पुण्यातच ते 6-7 दिवस कायद्यापासून दूर कसे राहू शकले? त्यांना पकडायला 6-7 दिवस लागले. या गोष्टीचं नक्कीच वाईट वाटतं. पुण्यात त्यांना इतकं पाठीशी घालणारं कोणीतरी नक्कीच होतं. इतक्या मोठ्या प्रमाणावर सगळ्यांनी आवाज उचलल्यानंतर त्यांना अटक झाली आहे. पण आता हगवणे कुटुंबाला इतकी कडक शिक्षा झाली पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्रासाठी ते उदाहरण झालं पाहिजे. यापुढे तुम्ही कोणीही असेना, तुम्हाला कायद्याला सामोरं जावंच लागेल. मला तर वाटतं की त्या वैष्णवीला आपण खरंच वाचवू शकलो असतो तर बरं झालं असतं, पण आज ती आपल्यात नाही, असंही त्या म्हणाल्या.
मला असं वाटतं या कुटुंबाला फरार होण्याची सवयच आहे. जसं मी म्हटलं, नोव्हेंबरमध्ये मयुरी जगतापनी जेव्हा ती हे केली होती तेव्हासुद्धा हे कुटुंब फरार झालं होतं 8 दिवस. आणि आल्यानंतर तिला वर म्हणालं की तू आमचं काहीच बिघडवू शकत नाही, तुला जे करायचंय तू कर. आणि याचा अर्थ त्यांना का तर राजकीय पाठबळ होतं किंवा त्यांना पोलिसांचं पाठबळ होतं. आत्ताच्या घटकेला सुद्धा त्यांना हे जे पाठबळ मिळत होतं म्हणूनच हे कुटुंब 6-7 दिवस पुण्यात असून सुद्धा ही दोघं जण फरार होती. एवढंच नाही तर ते जे व्हिडिओ झालेत आणि काही जी माहिती आली आहे की मटण पार्ट्या होत होत्या आणि एकीकडे आपल्याला दाखवत होते की हे फरार आहेत. मला वाटतं आता खरंच पोलिसांनी काहीतरी हातपाय हलवण्याची गरज आहे, कारण जनतेचा विश्वास पोलिसांवरनं आणि या सगळ्या राजकारण्यांमधनं साफ उडालेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.